अमरावती शहरात स्टार कराओके क्लब वतीनं स्टार लिटिल चॅम्प गायन स्पर्धेचा ऑडिशन संपन्न. अमरावती पंधरा रोजी केसर हॉल, मंगलधाम कॉलनी, बडनेरा रोड, अमरावती येथे स्टार कराओके क्लब वतीनं स्टार लिटिल चॅम्प यांच्या गायनाचे ऑडिशन स्पर्धेचे आयोजन संपन्न झाले आणि त्यावेळी स्वरांकुर अकॅडमीच्या संचालिका नयना दापुरकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आजच्या या लिटिल स्टारचे गायन ऑडिशन घेण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान प्रमुख मुख्य अतिथी समाजसेविका मी नीता डाखोळे यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न करण्यात येईल. कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले मान्यवर जयश्री चांडक, इव्हेंट मॅनेजर तसेच ऑर्गनायझर नंदा वाघमारे, रत्नाताई पाटील, प्रीती साहू, नंदा खंडारे, ममता वाघमारे, अखिल शेख तसेच सर्व गायन स्पर्धक आणि पालकवर्ग उपस्थित होते.
कार्यक्रमाची सुरुवात या पाच सुहासिनीच्या हातातनं केली तर त्याला कार्यक्रमाला यश मिळतं. अगदी नक्कीच त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रमाची देखील पाच सुहासिनीच्या हाताने पूजा झालेली आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण केलेली आहे. तत्पूर्वी मी आज आपल्या ज्या जज आहे त्यांचं त्यांची ओळख आपल्यापर्यंत करून देते आहे. आजच्या आपल्या जज आहे डॉक्टर नयना दापुरकर, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल संगीतच्या त्या एच ओ डी आहे. तसंच मॉर्निंग शिफ्टला असतात त्या. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव देखील आहे. तसंच स्वरशोध खोडके मेमोरियल ट्रस्ट यांचं परीक्षण त्या दरवर्षी करत असतात. तसेच अनेक कार्यक्रमात जजिंग यांचं नेहमी जजिंग असतंच. तर अशा आज आपल्यामध्ये जज म्हणून आप लाभलेल्या नयनाताई दापूरकर यांना मी सर्वप्रथम कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत करण्याकरिता मंचावर आमंत्रित करते की नयनाताई दापूरकर यांनी मंचावर आम कृपया यावे. तसेच आयोजकच्या पूर्ण टीमनी नयनाताई यांचं स्वागत करावे अशी विनंती करते.
पकड ना.
खूप खूप धन्यवाद नयनाताई, तुम्ही इथे आलात. मी नयनाताईंना अशी विनंती करते की त्यांनी त्यांचं स्थान ग्रहण करायचं आहे आणि लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत करणार आहोत.